आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. ओडिशात भगवान जगन्नाथ, भगवान बलभद्र, देवी सुभद्रा आणि भगवान सुदर्शन यांची जगप्रसिद्ध रथयात्रा आज पुरी शहरात होतीये. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या वार्षिक उत्सवात सहभागी होतील. जगातील विविध भागांतून लाखो भाविक इथे आले आहेत. राज्य सरकारनं रथयात्रेसाठी आज आणि उद्या अशी 2 दिवसांची सार्वजनिक सुटी जाहीर केली आहे. जगन्नाथाची रथयात्रा एक दिवसाची असते, परंतु विशिष्ट खगोलीय स्थितीमुळे ती यावर्षी 2 दिवस चालेल. यापूर्वी 1971मध्ये अशी स्थिती आली होती. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भगवान जगन्नाथाच्या पवित्र रथयात्रेला आज प्रारंभ झाल्याबद्दल देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. एका सोशल मीडिया पोस्टमध्ये राष्ट्रपती मुर्मू म्हणाल्या की आज देशभरातील आणि जगभरातील असंख्य जगन्नाथ प्रेमी रथावर विराजमान असलेल्या देवाच्या 3 रूपांचं दर्शन घेण्यासाठी उत्साहानं वाट बघतायत. राष्ट्रपतींनी सर्वांच्या सुख, शांती आणि समृद्धीसाठी भगवान जगन्नाथाची प्रार्थना केली. जम्मू काश्मीरमध्ये कुलगाम इथे दहशतवाद्यांसोबत झालेल्या चकमकीत काल अकोला जिल्ह्यातील मोरगाव भाकरे इथले प्रवीण जंजाळ हे जवानांना हौतात्म्य आलंय. जंजाळ हे सेकंड महार रेजिमेंटमध्ये 2020मध्ये भरती झाले होते. 4 महिन्यांपूर्वी सैन्यदलाच्या राष्ट्रीय रायफलच्या विशेष दस्ता क्रमांक 1च्या तुकडीत कुलगाम जिल्ह्यात त्यांना पाठवण्यात आलं होतं. या पथकासोबतच कुलगाम जिल्ह्यातील मोडरगम इथे दहशतवाद्यांसोबत चकमक झाली. इथे 6 दहशतवादी असल्याची माहिती मिळाली होती. चौघांना ठार केल्यानंतर दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला. यात प्रवीण यांच्या डोक्याला गोळी लागून त्यांना वीरमरण आल्याची माहिती जवानांच्या रेजिमेंटकडून कुटुंबियांना देण्यात आली आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या सुरक्षेसाठी कार्यरत पोलीस विभागातील कर्मचाऱ्यांना चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न आहे. यवतमाळ जिल्हा पोलीस दलाकडून भविष्यात प्रस्ताव आल्यास त्यांना मंजुरी देण्याचा प्रयत्न करू, असं पालकमंत्री संजय राठोड यांनी सांगितलं. दारव्हा शहरात सर्वसाधारण जिल्हा वार्षिक योजनेतून 11 कोटी 31 लाख रुपये खर्च करून बांधण्यात येत असलेल्या नवीन इमारतीची पायाभरणी आणि शहरातील 83 CCTV camera सुविधांचं लोकार्पण त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. नवी मुंबईतील रबाळे MIDC भागात असणाऱ्या ॲनालिटिकल लॅबोरेटरीजच्या मागे असलेल्या डोंगरावरील मोठे दगड आणि वृक्ष पावसामुळे कोसळले आहेत. या ठिकाणी भूस्खलन होण्याची दाट शक्यता असल्याने स्थानिक रहिवाशांना इतरत्र हलवण्याचं काम सुरू झालंय. दरम्यान आज विदर्भात सर्वदूर जोरदार वाऱ्यांसह मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.